मग कान्होजी काका, काय आलंय अफजल खानाचं फरमान?
जेद्यांचं इमान इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेल्या वचना पुढं कशाची मातब्बरी राज? हे आणल्यात पाच पोरं तुमच्या मोर, सोडले तुमच्या नाव साहेबांच्या पायावर आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ तेव्हा रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल, जे त्यांचे समजा खुशाल नेऊन टाका.